कोटक महिंद्रा बँकेच्या डी सी एममध्ये दोनशे रुपयांच्या पंचावन्न बनावट नोटा जमा करण्यात आल्या होत्या. त्यावरून बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश मिळालंय. पोलिसांनी अठ्ठावीस लाखांच्या पाचशे आणि दोनशे रुपये दराच्या नोटा जप्त केल्यात. तसेच नोटा छापण्याचं मशीन आणि साहित्य देखील जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. मनीषा स्वप्नील ठाणेकर वयवर्ष बेचाळीस, राहणार नागपूरचा येरवडा. भारती तानाजी गवंड वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार मोरया गोसावी केशवनगर चिंचवड. सचिन रामचंद्र यमगर वयवर्ष पस्तीस, राहणार गहुंजे. नरेश भीमप्पा शेट्टी वयवर्ष चाळीस, राहणार लोहगाव. प्रभू लक्ष्मण गुगल जेड्डी वयवर्ष चौतीस, राहणार विश्रांतवाडी अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी माहिती दिली आहे. कोटक महिंद्रा बँकेच्या डी सी एम मशीनमध्ये सतरा एप्रिल रोजी दोनशे रुपयांच्या पंचावन्न बनावट नोटा जमा करण्यात आल्या होत्या. त्याचा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना बँकेत कोणत्या खात्यातून ही रक्कम भरली गेली तेथून तपासाला सुरुवात झाली. खातेधारकाने या नोटा खऱ्या असल्याचं समजून त्या खात्यात भरल्या होत्या. त्या व्यक्तीला ही रक्कम आरोपी मनीषा ठाणेकर हिने दिल्याचं चौकशीत उघडकीस आलंय.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये कोटक महिंद्रा बँकने तक्रार दिली की त्याच्याकडे पचपन नोट जे आहे दोनशे रुपये असा डिनॉमिनेशनची करन्सी बनावट नोट प्राप्त झालेली आहे. पुढच्या दिवशी त्यामध्ये तीन लोकांना अटक करण्यात आला होता. त्याच्याकडून जे काही करन्सी आहे ते जप्त करण्यात आली होती. जवळपास एक लाख रुपये बनावट नोटाची दोनशे रुपयाची होती. आणि त्यातून पुढे लिंक ज्यावेळी आम्ही शोधले, पुढील लिंकामध्ये हा सप्लायर कोण होते, एका सप्लायर जे त्याचा होता त्याचा नाम तो कोले म्हणून एक सुडनम सांगत होते, परंतु शेवटला तो एक नरेश भीमप्पा शेट्टी नावाचा माणूस लोहगाव Pune याचा या ठिकाणचा राहणारा मला सापडला. त्याच्याकडून प्रिंटिंग मशीन पण आम्हाला मिळाली आहे, त्यामध्ये टाकणारे केमिकल पण मिळाले आहे. त्याच्याकडे तो त्यावेळी त्याच्याकडून रेडी बनावट नोट दोन दोनशे रुपयाचे जे आहे ते चार लाखचे मिळाले, ओरिजिनल करन्सी दोन लाखची मिळाली. त्याशिवाय बावीस लाख बत्तीस हजार रुपयामध्ये नोट अर्धवट जे पाचशेचे नोट आहे ते तयार होते ते पण आम्हाला मिळाले आहे. त्यामध्ये ते गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. हा चौघाला अटक करण्यात आला होता. ह्याच्या पुढे एक जोडीदार होता सप्लायरचा, तो विश्रांतवाडीचा राहणार आहे पुण्याचा आणि गुगल जेडी प्रभू गुगल जेडी नावाचा, तो पण सुद्धा हा सप्लायमध्ये काम करत आहे. ह्याची पुढील सप्लायर लिंक कुठ कुठे आहे आणि ते पेपर वगैरे कुठून काय आणत होते त्याच्या पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
पोलिसांनी मनीषा ठाणेकर हिला ताब्यात घेतल्यानंतर टोळीचा पर्दाफाश झाला. मनीषा ठाणेकर ही खाजगी बँकेतून कर्ज मंजूर करून देण्याचं काम करते. तिच्याकडून पोलिसांनी दोनशे रुपयांच्या शंभर नोटा जप्त केल्या. तिच्याकडे केलेल्या चौकशीत भारती गावंड हिचे नाव पुढे आलंय. तिच्याकडून पोलिसांनी दोनशे रुपये दराच्या तीनशे नोटा जप्त केल्यात. तिच्या चौकशीत सचिन यमगरला पकडण्यात आलंय. या तिघांना कोल्हे नावाच्या व्यक्तीने या बनावट नोटा दिल्याचं सांगितलंय. प्रत्यक्षात कोल्हे हे नाव धारण करून शेट्टी वावरत असल्याचं उघड झालंय. लोहगावमधील त्याच्या घरावर छापा टाकला असता घरामध्ये चार लाख रुपयांच्या दोनशे रुपये दराचे बनावट नोटांचे वीस बंडल, दोन लाख चार हजार रुपयांच्या खऱ्या नोटा, नोटा छापण्याचे प्रिंटर, पाचशे रुपये दराच्या ए चार साईजचे एक हजार एकशे सोळा कागदांवर प्रत्येक कागदावर चार नोटा याप्रमाणे एकूण दोन हजार दोनशे बत्तीस प्रिंट केलेल्या नोटा हस्तगत केल्यात. त्याचे बाजारातील मूल्य बावीस लाख बत्तीस हजार रुपये इतकं आहे. त्याचबरोबर नोटा प्रिंट करण्यास वापरण्यात येणारी शाई, नोटा छापण्याचे कोरे कागद व इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. नरेश शेट्टी यांच्याकडे केलेल्या तपासात त्याला मदत करणाऱ्या प्रभू गुगल जेड्डी याला तांत्रिक विश्लेषणावरून अटक केली आहे. त्याच्याकडून दोनशे रुपये दराच्या तीन हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्यात. या गुन्ह्यातील नोटा छापण्यासाठी वापरण्यात आलेले लॅपटॉप मालक आणि इतर आरोपींची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध घेतला जातोय. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक गुणे चंद्रकांत सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक के बी डाबेराव, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस अंमलदार शलिनी क्षीरसागर गट, पोलीस अंमलदार नलिनी क्षीरसागर, आदेश चलवादी, तेजस चोपडे, गणेश जाधवर, श्रीकृष्ण सांगवे, प्रवीण दडस, रुचिका जमदाडे, स्वालेहा शेख यांनी केली आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.